नमस्कार शेतकरी बंधूं तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुमच्या युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे एक कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा जरा तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावनर आव आले दोन हजार क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात धरंदर भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची समिती किनवट अव्वा खाली त्रेपन्न क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कालदर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्व धरंतर भेटले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची समिती उमरला जात आहे लोकल अव्वा खाल्ली तीनशे चौवेचाळीस क्विंटलची किमान दर भेटला सहा ते सहा हजार नऊशे सत्तर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात धरंतर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाला समिती कोपरनाथ जात आहे लोकला अवखाली तीन हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात धरंदर भेटला सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाला समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला अवखाली आठशे पंच्याण्णव क्विंटलची किमानदर भेट आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वात धरंदर भेटले सात हजार एकशे पासष्ट रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापे बाजारभाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यबूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्त जास्त शेअर करा धन्यवाद